नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचे चॅनल Hashtag Creation यामध्ये. चला तर मग आज आपण ओरिओ शेकची रेसिपी बघणार आहोत. हा शेक तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे नक्की पिला असाल, पण घरी कधी ट्राय केला नसेल. सो मग अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कसं वाटलं ते. तर बघा, आता सगळ्यात आधी मी ओरिओचे बिस्किट घेतलेले आहेत एक आठ ते दहा. त्यानंतर थोडंसं चॉकलेटचा क्रश घेतलेला आहे आणि एक ग्लास थंड दूध घेतलेलं आहे, जेणेकरून आपला शेक ठीक होईल एकदम. आणि बर्फ घातला तर कसं थोडंसं पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं डिरेक्टली थंड दूधच घाला. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी आता ओरिओचे जे बिस्किट आहेत ते तुकडे तुकडे करून घेतलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याची आपण चांगली पावडर तयार करून घेणार आहोत. तर बघा आता तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. ओके, तर बघा आता सगळ्यात आधी मी ओरिओचे बिस्किट तुकडे करून घेतलेले. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे साखर टाकणार आहोत आणि त्यानंतर त्याला चांगलं मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. एकदम पावडर करून घ्यायची, जाड ठेवू नका, कारण जाड ठेवलं तर मग दूध टाकल्यानंतर ते बारीक होत नाही लवकर, त्यासाठी. तर बघा आता चांगलं आपण बारीक करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी साखरही टाकते आणि साखर टाकल्यानंतर त्याला फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. साखर टाकलेली दोन ते तीनच चमचे टाका, जास्त काही टाकू नका, कारण जास्त गोड होऊन जाईल त्यासाठी. थोडीशी साखर टाका, कारण बिस्किट ऑलरेडी गोड असतं, त्याच्यामध्ये आणखी साखर टाकली तर जास्त गोड होऊन जाईल त्यासाठी. आता बघा त्याची पूर्ण मी पावडर तयार करून घेतलेली एकदम. त्यानंतर आपण बघा एकदम बारीक पावडर झालेली बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत एक ग्लास दूध, थंड दूध घ्या. दूध टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जे आपण चॉकलेट क्रश करून घेतलेले ते टाकणार आहोत, पण पूर्ण नका टाकू, थोडंसं ठेवा वरती गार्निशिंग करण्यासाठी. आणि एक मी घेतलेले आहे एक ते दीड चमचा घेतलेले चॉकलेटचा क्रश, एकदम किंचितच ठेवा गार्निश करण्यासाठी फक्त. बघा आता मी थोडंसं जपून ठेवलंय गार्निश करण्यासाठी. आता हे चांगलं आपण परत एकदा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाच ते दहा मिनिटं बारीक करून घ्यायचंय आणि जितकं छान बारीक होईल तितकं आपल्याला टेस्ट चांगली लागणार आहे त्यासाठी. तर बघा आता मी पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे आपला जो शेक आहे तो. आता आपण तो एका ग्लासमध्ये वतून घेणार आहोत. बघा मी ग्लासमध्ये पूर्ण वतून घेतलेलं आहे. व ग्लास वतून मध्ये वतून घेतलं की आपण जे ठेवलेलं होतं क्रश थोडंसं ते आपण त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये गार्निश करण्यासाठी आणखी एक ओरिओचं बिस्किट ठेवणार आहोत वरती, त्याने आणखी छान शेक आपला एकदम हॉटेल स्टाईल दिसेल त्यासाठी. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ठेवणार आहोत एक किटकॅटची कॅडबरी ठेवलेली आहे मी, तुम्ही कोणतेही ठेवू शकता. बघा आता छान असं तयार झालेलं आहे आपला ओरिओ शेक.